नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या दिवसामध्ये शरद पवार प्रकृती अस्वास्थ्यामुळे हादरून गेलेले नाही किंवा छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजित पवार त्यांना सोडून गेले म्हणून मनातून हादरलेले नाहीत, घाबरलेले नाहीत किंवा देवेंद्र फडणवीस पद्धतीचा तगडा विरोधक राज्यात तयार झाला म्हणूनही त्यांचा मूळव्याध बळावलेला नाही. थोडक्यात काय, तर शरद पवार या दिवसात कुठल्याही राजकीय संकटामुळे हादरलेले नाहीत, घाबरलेले नाहीत किंवा थेट नरेंद्र मोदी यांनी त्यांना कायमचं दूर ढकललं म्हणूनही ते या दिवसामध्ये अशांत नाहीत. मात्र तरीही शरद पवार अस्वस्थ, अशांत, असुरक्षित यासाठी आहेत, कारण त्यांना त्यांच्याच पक्षात राहून एका मोठ्या नेत्यानं पवारांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ खडसे. केवळ शरद पवार नाहीत तर जळगाव जिल्ह्यातले पवार गटाचे जे तगडे किंवा मान्यवर नेते आहेत, मग त्यात डॉक्टर सतीश पाटील असतील, ते माजी मंत्री आहेत, अरुण गुजराथी किंवा संजय मुरलीधर पवार किंवा इतरही काही नेते, ते सारेच्या सारे एकनाथ खडसे यांच्या भूमिकेला किंवा त्यांनी जो निर्णय घेतला त्यावर अवाक झाले आहेत, आश्चर्यचकित झाले आहेत. थोडक्यात काय, तर नवरा एकटाच घरी असताना मैत्रिणी संगे रोमांस करतो आणि तेवढ्यात दार ढकलून बायको आत येते, त्या पद्धतीचा तोंडाचा आव या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्या जळगाव जिल्ह्यामध्ये वाचला आहे. कारण ही पद्धत तर शरद पवारांची होती, म्हणजे अगदी यशवंतराव चव्हाणांपासून तर राजीव गांधी किंवा त्यांच्याच पक्षातले काँग्रेसमध्ये, म्हणजे जेथे शरद पवार असायचे त्या पक्षातल्या नेत्यांशी स्वतः शरद पवार या पद्धतीनं वागायचे. पण आज त्यांनाच त्यांनी केलेल्या पापाची एक प्रकारे ही जी परतफेड करावी लागते त्यामुळे शरद पवार अस्वस्थ आहेत. म्हणजे अगदी सुरुवातीपासून, गेल्या काही महिन्यांपासून, वर्षभरापासून शरद पवार आणि जळगाव जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे, त्यांच्या राष्ट्रवादीचे नेते अगदी त्या साऱ्यांना पक्कं ठाऊक होतं, नक्की माहीत होतं की त्यांचा उमेदवार अर्थातच एकनाथ खडसे असतील. पण एकनाथ खडसे यांनी निवडणूक न लढवण्याचं ठरवलं आणि शरद पवारांसहित त्यांची अख्खी राष्ट्रवादी मनापासून हादरली, कारण एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एखादा तगडा उमेदवार विशेषतः रक्षा यांच्या विरुद्ध लढत देणारा त्यांच्याकडे नाही आणि त्यामुळे पवारांची आणि पवारांच्या राष्ट्रवादीची पंचायत झालेली आहे. बघूया पुढे काय घडतं ते. भारतीय जनता पक्षामध्ये नेमका आणखी एक चमत्कार याच जळगाव जिल्ह्यातून घडलेला आहे आणि तो भाजपमधल्या एका अदृश्य शक्तीनं घडवून आणलेला आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यातले विशेषतः लोकसभेचे उमेदवार ठरविताना अगदी 100% त्या जिल्ह्यातले प्रभावी नेते गिरीश महाजन आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला, त्यांचा निर्णय, त्यांची भूमिका, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण या दोघांची भूमिका तिथे नक्कीच महत्त्वाची होती. किंबहुना आपल्या या राज्यातले म्हणजे महाराष्ट्रातले अगदी कानाकोपऱ्यातले सारेच लोकसभा उमेदवार ज्यांनी ठरविले ते अर्थातच मोदी आणि शहा, आणि त्यांच्या मदतीला दुसरा तिसरा कोणीही नव्हता, एकमेव होते देवेंद्र फडणवीस. पण जळगाव जिल्ह्याचे दोन्ही उमेदवार ठरविताना म्हणजे स्मिता वाघ यांना जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना किंवा रक्षा खडसे यांना रावेर लोकसभा मतदारसंघातून त्यांचं नाव फायनल करताना किंवा या दिवसामध्ये एकनाथ खडसे यांना भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा आणण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्यात महत्त्वाची भूमिका बजावण्यात, थोडक्यात काय तर या तीनही प्रक्रियेमध्ये ज्या अदृश्य शक्तीचा मोठा हात आहे त्या शक्तीची लुडबुड कदाचित भारतीय जनता पक्षामध्ये नजीकच्या काळामध्ये अस्वस्थता निर्माण करू शकते किंवा महायुतीच्या एकंदर जडणघडणीमध्ये या अदृश्य शक्तीमुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ शकतं.
कारण या अदृश्य शक्तीमुळे नाही म्हणायला विशेषतः फडणवीस आणि गिरीश महाजन दोघेही अचंबित झाले आहेत. मात्र बेरजेचे राजकारण करण्याची भूमिका सतत त्या फडणवीसांची असते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे मुबलक उमेदवार निवडून आणणं ही एकमेव दृष्टी त्या फडणवीसांनी ठेवलेली आहे आणि त्यातूनच या अदृश्य शक्तीनं केलेली लुडबुड फडणवीसांनी फारशी मनावर घेतलेली नाही आणि तेच नेमकं महत्त्वाचं आहे. अन्यथा लोकसभा निवडणुकांपूर्वी एखादं वादळ या राजकीय पटलावर सहज घोंगावलं असतं, पण फडणवीस यांचा संयम, त्यामुळे ते घडलं नाही. एखाद्या गावात मोठा वाडा असतो आणि त्या वाड्यात दोघे सख्खे भाऊ राहत असतात, पण कालांतरानं त्यांची लग्न झाल्यानंतर त्या एकाच वाड्यात मध्ये भिंत टाकल्या जाते आणि दोघे भाऊ वेगळे होतात. त्यानंतर त्यांच्या बायका ज्या पद्धतीनं एकमेकींशी भांडतात, एकमेकींच्या झिंजा उपटतात, नेमकं ते त्या पद्धतीचं वातावरण या दिवसात जळगाव जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीमध्ये घडलेलं आहे. म्हणजे एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी सोडलेली नाही, अद्याप ते राष्ट्रवादीमध्ये आहेत, राष्ट्रवादी पक्षाचं काम बघतायत. तरीही एकनाथ खडसे यांना या पक्षात या दिवसामध्ये एकटं टाकण्यात आलं आहे, एकटं पाडण्यात आलं आहे आणि खडसे यांना केल्या जाणारा विरोध गुप्त स्वरूपाचा नाही, तर अगदी उघड उघड थेट पत्रकार परिषदा घेऊन खडसे यांच्या विरुद्ध विशेषतः शरद पवारांचे या जिल्ह्यातले डॉक्टर सतीश पाटील असतील किंवा त्यांचे जिल्हाध्यक्ष संजय मुरलीधर पवार असतील, या पद्धतीचे नेते अगदी उघड पत्रकारांसमोर येऊन एकनाथ खडसे यांच्यावर टीकेचा भडीमार करतायत, त्यांना शिव्यांची लाखोली वाहत आहेत. आणि घडलं काय तर कारण उघड आहे. आधी रक्षा खडसे यांना भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जाहीर झाली आणि त्यामुळेच एकनाथ खडसे यांनी माघार घेतली असा शरद पवारांसहित राष्ट्रवादीचा त्यांच्यावर आरोप आहे.
मात्र खडसे यांनी थेट सांगितलं आहे की माझ्या मनात असं काहीही नव्हतं, मला नक्की निवडणूक लढवायची होती, परंतु माझी प्रकृती कशी तोळा मासा आहे हे माझ्यापेक्षा शरद पवार यांना माहीत आहे. माझ्याकडून धावपळ होत नाही, प्रचार करणं जमणार नाही, म्हणून मी माघार घेतली आहे. ही जरी एकनाथ खडसे यांची भूमिका असली तरी राष्ट्रवादीचे नेते त्यात शरद पवार एवढे दूध खुळे आहेत हे नक्कीच नाही. खडसे यांचा डाव किंवा कावा त्यांच्या नेमका लक्षात आलेला आहे. किंबहुना खडसे कुठल्याही क्षणी आता भारतीय जनता पक्षात जातील, परततील हे या मंडळींच्या लक्षात आल्यामुळेच एकनाथ खडसे आज नाही म्हणायला राष्ट्रवादी पक्षात असले तरीही त्यांना अगदी उघड उघड या मंडळींच्या शिव्या खाव्या लागत आहेत. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की त्या अदृश्य शक्तीनं जी जळगाव जिल्ह्यामध्ये लुडबुड केली, वास्तविक मोदी आणि शहा यांनी जे ठरविलं होतं तेच नेमकं घडायला पाहिजे होतं. म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी देण्याचं स्वतः फडणवीसांनी अगदी सुरुवातीपासून ठरविलं होतं आणि त्यानंतर तर स्वतः मोदी यांचाच तो निर्णय होता की जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात यावी. पण या अदृश्य शक्तीनं विशेषतः मोदी आणि शहा यांचं जे मनपरिवर्तन घडवून आणलं ते आश्चर्यात टाकणार आहे. तरीही देवेंद्र फडणवीस अजिबात अस्वस्थ नाहीत. पक्षाचा आदेश आणि नेत्यांचं सांगणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. हा संघ स्वयंसेवक कधीही शिस्त मोडून काम करणारा नाही. किंबहुना त्यासाठी प्रसंगी सत्तेचा जरी त्याग करावा लागला तरीही पक्षनिष्ठा महत्त्वाची हे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी या आधी देखील दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे काहीसे अस्वस्थ झालेले किंवा मनात राग आलेले गिरीश महाजन यांना जेव्हा स्मिता वाघ उमेदवार ठरल्या तेव्हा त्यांच्या डोक्याचा पारा काहीसा चढला होता, पण पुन्हा त्याच महाजनांना शांत करण्याचं काम फडणवीसांनी केलं आणि फडणवीसांचं हेच बेरजेचं राजकारण त्यांना नेहमी तारतं आणि पुढे देखील नेतं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.